हां, हॅलो, बोल. हां, काय? का गं? काय 3 दिवस सुट्टी? बापरे, अगं परवा दिवशी तर घेतलीस, कालच आली होतीस तू फक्त. मग मे महिन्याची सुट्टी शेवट शेवट 3 दिवस. बरं घ्या, काय येतात बोलायचं? ऑलरेडी तुम्ही गेलेले आहात, मग काय बोलू आता? सकाळचं तेवढं करून गेली असतीस तर. सकाळी 6ला गेलीस, बरं ठीक आहे. आणि आत्ता तुम्ही सांगायला लागलाय दुपारी 12 वाजता. काय हे, लवकर तर सांगशील का नाही? मी आज एक लावून बसली आहे, याच्यानंतर कधी कधी काय काय करायचं गं? बरं ठीक आहे, या. अगं ती माझी दुसरी मावशी पण कालच मला भेटली होती, ती घर बदलायला लागली आहे, त्यामुळे मग ती पण येणार नाही. सहज काल भेटली होती रस्त्यात, मग सांगत होती घर बदलायला लागली आहे, त्यामुळे ती पण नाही येणार ना. मग मलाच करायला पाहिजे ना, मुलं यायचेत सुट्टीला, मुलगा यायचा आहे माहेरी. मग तू काय जुंपलासच की मला कामाला. हां बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठेवा ठेवा, हां ठेवा. आता आम्हाला कामं करू द्यात. धुणं भांडी केर फरशी करावंच लागतंय. धुणं एक वेळ ठेवीन आजच्या दिवसाचं, उद्याला एकदम काढीन, पण भांडी आणि केरफरशी करायला पाहिजे ना. फार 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 बारीक बारीक कापूससारखं फार उडलेलं असतंय. ठीक आहे, हां जावा आता, एन्जॉय करा. ठीक. चला, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. अहो थोडी मदत हवी आहे, करणार काय? आ करता? चला, कपडे भिजवले आता. आता भांड्याचं काय करतायत बघायचं. आम्हाला आज काका मदत करायला लागलेत. चला. <laughs> हे बघा बाग. तुम्ही मला विचारत होता ना, नारळाचं झाड, नारळाचं हे आंब्याचं झाड कुठं तोडलं आहे मी? 4 फांद्या तोडल्यात फक्त. तोडलात, वाईट वाटलं, रडू आलं, डोळ्यात पाणी आलं. हे बघा इथं आणि एक आहे आंब्याचं झाड. आंब्याची झाडं पुष्कळ आहेत हो. हे बघा तिथं एक वर गेलेलं आहे आंब्याचं झाड. चिक्कार आहेत आंब्याची झाड. काय एवढं टेन्शन घेता? हे बघा सदाफुली, लाल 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 फुलं किती सुंदर आहेत बघा, पांढरी फुलं. हे आमचं झाड नाही हा नारळाचं, दुसऱ्यांची झाडं आहेत, पण आम्हाला शोभा देतात. पेरू जरा मोठे झालेत. अरे वा, गुलाब पण फुलायला लागलाय की, बघितलेच नव्हते मी, गुलाबाकडं लक्ष नव्हतं. आता पावसाळ्यात मस्त फुलतील.
आज काय इकडे आलेच नाही ना, डाय करणे, येऊ करणे, तेव करणे. तुम्हाला फार वाईट वाटायला लागलं होतं ना. हे बघा ह्याचं आंब्याचं झाड तोडलेलं नाही आहे, फांद्या कापल्यात आणि फांद्या कापल्यामुळे आता परत उगवलं ते. किती वाईट वाईट वाटून घेतलं तुम्ही सगळ्यांनी. हे बघा, चॉय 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 चॉय. तुम्ही मला म्हणता ना तसं मी आता यांना इथं चपाती ठेवलेली आहे, इथं पाणी ठेवलेलं आहे, सगळं ठेवलेलं आहे. खरं मला भीती मांजराची वाटते हो, मांजराची वाटते. ह्याच्यावर एवढी झाडं ह्याच्यावरती पक्षी असतात ना, हे पक्षी वर आहेत कुठंतरी. मांजराची भीती वाटते. आता हे पक्षी खायला आले म्हणजे मग मांजर काय करणार, त्यांना खाणार ना. चाव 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 चाव. चला तर आता बागदर्शन तुम्हाला ते आंब्याचं झाड दाखवणार होते म्हणून मी आले आत्ता खास मुद्दाम. भरपूर झाडं आहेत आणि ते तेवढंच ठेवणार आहे. जास्त मोठं झालं की नाही बाकीच्या झाडांना वाढून देत नाही. आणि बघितलं का, जवळजवळ 10 एक वर्षाचं हे झाड आहे आता. चांगलं खोड मोठंच्या मोठं झालेलं आहे. हे बघा, दिसलं का तुम्हाला? हे बघा, मोठं झालं आहे खोड चांगलं. पण असं एवढ्याच झाडाला आंबे यावेत अशी माझी इच्छा आहे. बघूया आता इथे पण तेवढ्या छोट्याच झाडाला आंबे यायला हवेत म्हणून मी वरणासारखं कटिंग करत असते. आणि खूप सावली वगैरे आली काय झाली ना की खाली झाडं वाढत नाहीत, त्यामुळे फारशी सावली करून चालत नाही. आणि तुम्हाला मोगरा दाखवणार, आई I I I काय पाय भाजायला लागले तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, अजूनही मोगरा फुललेला नाही आहे, पण कळ्याच कळ्या आलेल्या आहेत. पाणी घालून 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 काही उपयोग नाही. पाऊसच पडायला पाहिजे. पाऊस पडला की मस्त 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 सगळी फुलंच फुलं होणार आहेत. बघूया आता, दाखवीन मी ते सुद्धा. काकांना सांगून ठेवलं, फुलं येतील त्या दिवशी मला सांगा, नाही तर काका काय करतात माहिती आहे काय, पटापट काढून देवाला घालतात आणि मग मला नंतर मग फुलांचा वास आल्यावर माझ्या लक्षात येतो की अरे आज भरपूर फुलं आली होती, माझं शूटिंग करायचं राहिलं. तर चला, छान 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 तुम्ही झाडं बघितली, सगळं बघितलं, माझे पाय भाजणारे पाय बघितले. अय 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 अय. तर आता आपण जाऊया धुण्याकडे आणि भांड्याकडे. इकडे गेले तोपर्यंत निम्मी भांडी मी <laughs> काढून गेले होते. मग वरची थोडीशी काकांनी काढलेली दिसत आहेत, ताटं ताटं चार ठेवली होती मोठी मोठी, ती त्यांनी काढली, बाकीची मी काढून गेले होते. नाही तर म्हणाल लगेच काकांना काम लावला काय, लावले नाही. पण मदत केली त्यांनी आज मला. आयुष्यात फर्स्ट टाईम त्यांनी मला मदत केलेली आहे. मला हे फार छान वाटलं की हा त्यांच्यात बदल झाला आहे आणि त्यामुळे त्यांनासुद्धा आनंद मिळाला असेल ना, भांड्याशी कनेक्ट होण्याचा, घराशी कनेक्ट होण्याचा.
तर आता मी तुम्हाला दाखवते की मी कुकर लावण्याच्या तयारीत आहे. किती वाजलेले आहेत? 12. तरी आमची अजूनही चूल थंड आहे. तर आता आपण चहा वगैरे काहीही न पिता कुकरच लावूया. ही तूर डाळ, ही हरभरा डाळ आणि ही मूग डाळ. मसूर डाळ कुठं ठेवली मी, आणायचीच विसरली वाटतं. कारण कधीही आता आज मी कुठली करू, मी आज तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करावं म्हणते. म्हणजे काय होतं आहे, मूग डाळ ही जरा मऊ असते ना, त्यामुळे तुम्ही जे म्हणता हे डाळडाळ दिसते डाळडाळ दिसते, तर मग ते डाळडाळ दिसणार नाही. आणि हरभरा डाळीला हरभरा डाळ नुसती लावायची नाही, ह्याची पण आपण आमटी करू शकतो. पण ही आमटी करताना या हरभरा डाळीमध्ये कंपल्सरी मूग डाळ तरी घालायची किंवा मसूर डाळ तरी घालायची. तर आता आपण आज तूर डाळ आणि मूग डाळ अशी मिक्स डाळ करूया. ही तूर डाळ एक वाटी, छोटीशी वाटी नैवेद्याची, ही नैवेद्याची वाटी छोटीशी, ही एक वाटी आणि ही अर्धा वाटी, दोन्ही वेळेला भरपूर होते, भरपूर. तूर डाळ, मूग डाळ आणि हरभरा डाळ. मसूर डाळ विसरली. चला कुकर लावलाय, जाऊया आता धुणं धुवायला. काय करायचं, आली या भोगासी असावे सादर. चला आता नुसते बुचकळून काढणार आहे मी कपडे, बुचक्कळून बुचक्कळून. ह्या कपडेत बदाबद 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 आता पायानेच बुचकळते, म्हणजे मग स्वच्छ होतात मस्त. आता याच्यानंतर आता एक पाणी दोन पाणी काढलं की कामच झालं माझं. काय त्याच्यात एवढं आहे काय नाही काय. आता तुम्ही म्हणाल की हे कशाला दाखवायला लागलाय, हे काय आम्हाला येत नाही का, मशीनला लावणार नाही का? शिट्टी झाली एक, तर नाही, मी मशीनला लावणार नाही, कारण खालच्या खालीच तर धुवायचेत कपडे, तर मग कशाला मशीनला लावत बसू. आता बघा कशी काढते.
एक बादली, दोन बादली. नाहीतरी कुठे कपडे घाण असतात म्हणून एवढं टेन्शन घ्यायचं.
ए रने रे.
वाळत लगेच वाळत घालून मोकळं करणार नाही. मग काय आता एकदम सोप्या रीतीने काढणार आहे मी, उगाच टेन्शन घेत बसणार नाही.
3 बॉल 2. रडाले. रनर अप.
नाहीतरी काय असे काय कपडे फारसे घाण नसतात. रोजचे दोन शिट्ट्या दोन झाल्या, रोजचेच तर कपडे. चला कुठून तरी पाण्यातनं बुचकळून निघाले म्हणजे झालं, लगेच वाळतच घालणार. किती सोपं झालं का.
सारंग दोन. अरे मला बॅट होती आणि
एकूण 10 मिनिटात सगळे कपडे काढले.
बम सुद्धा करा बम.
मावशी आल्या नाहीत, मग काय करायचं? मग काय आहे, रडत बसायचं नाही, काम करून मोकळं करायचं. डोक्याला टेन्शन कोण घेणार, होय की नाही? दोन बादल्या ठेवल्यात, तुम्हाला दाखवलं.
कसं फेकायचं बघ तू.
दोन बादल्यात काम झालं माझं.
स्लोअर
आणि मावशा खूप पाणी वापरतातच, आपण कुठे जास्त पाणी वापरतो, कमी पाण्यात काम.
स्लोअर बॉल.
काय पिळायची तर काय गरज आहे. चला 3 शिट्या झाल्या. अहो चौथी शिट्टी झाली, बंद करा. बंद करा, बंद करा. तुम्ही म्हणता काका बोलत नाहीत, काय नाही, तुम्ही काय एकट्या बडबडत असता? संसार हा असाच करायचा, एकट्या का बडबडत असता म्हणजे? नाहीतर ते घर म्हणजे काय स्मशान होईल की. एकाने बोलायचं, एकाने शांत राहायचं, त्यात काय एवढी मोठी गोष्ट नाही. तुम्ही म्हणता हॉरिबल आहेत, हॉरिबल हॉरिबल विरिबल काही नाही. मला कधी आयुष्य हॉरिबल वाटलं नाही आणि हॉरिबल वाटूनच घ्यायचं नाही, मज्जा करत करत जगायचं, त्यात एवढी मोठी गोष्ट काही नाही. तुम्ही मला म्हणता काका बोलत नाहीत, याऊ नाही त्याऊ नाही. अहो ते
टोकर मारा.
मॅच खतम करके
डेली पार्सलमधल्या भाज्या घेऊन या.
मी माझ्या
हां जावा घेऊन या, एक भाजी एक उसळ. कुकर झाला मी तोवर आमटी टाकते. हां हां ठीक आहे, चालायचंच. आणि आता वयाच्या साठीला बसून काय गप्पा मारायच्या मला तुम्ही सांगा, काय मारायच्या गप्पा आयुष्यात? मला तरी असं वाटत नाही की आता आमच्या काही गप्पा बिप्पा मारायच्या राहिल्या. सगळंच एकमेकांना एकमेकांचं सगळं माहीत असतं, कुणाशी काय बोलायचं हे माहीत असतं. कुठं गप्पा मारत बसायच्या आणि काय गप्पा मारण्यासारखं असत नाही असं मला वाटतं. मग कोणीतरी मला लिहित असतं, आम्ही सकाळी चहाच्या वेळेला गप्पा मारतो, बोलतो. हे बघा, ते मोबाईलवर ते मोटिवेशनल टॉक्स पॉलिटिक्सवर वगैरे असतात की नाही, ते बघत बसतात ते. मी माझे माझे कामं, माझं आवरलं की क्लिनिक, पेशंट सगळं असतं माझं माझं. त्यामुळे मी माझ्यात असते, ते त्यांच्यात असतात. त्यामुळे असं गप्पा मारणे, बोलणे असं काही असतं असं मला काही वाटत नाही. आणि त्या गप्पा मारण्यावरती आणि बोलण्यावर प्रेम अवलंबून असतं असंही नसतं, लक्षात ठेवा. मी तुम्हाला मागंही म्हटलं होतं, संसार करण्यासाठी आणि निभावण्यासाठी प्रेमाची काही आवश्यकता असत नाही, अजिबात असत नाही. असते तर काही आयुष्य शेवटपर्यंत आम्ही नेटानं नेऊ हे म्हणायचं आवश्यक असतं. नाहीतर प्रेम प्रेम येऊ तेऊ हे काही नाही. जबाबदारी आणि कर्तव्य ह्या दोन गोष्टी घेण्याची तुमची ताकद असेल, मानसिकता असेल तर मस्त संसार होतो. उलट प्रेमापोटी काय होतं माहिती आहे का, भांडणं होतात. प्रेम म्हणजे काय आहे, ही आसक्ती आहे आणि प्रेमात आम्ही अपेक्षा भंग आहे. त्यामुळे कसं आहे, प्रेम वगैरे जे आहे, त्यामुळे मी तुम्हाला नेहमी म्हणते, संसार करायला प्रेम बिम काय लागत नाही. संसार करायला माणुसकी लागते, माणूस पण लागतो आणि तरच संसार निभावतो. बोलणे, गप्पा मारणे, असं करणे, छान आहे म्हणणे, अशात काहीही तथ्य नाही आहे. आता बघा, मी मगाशी इकडे होते तोपर्यंत त्यांनी ती चार भांडी धुवून टाकली, घासून टाकली, त्यांना जशी जमतील तशी. मग त्यानंतर मी ती बघितली, मग तेवढं काय त्यांना जमणं शक्य नव्हतं, पण माझं काम खूप सोपं झालं त्यामुळं. मग पुन्हा एकदा नुसता मी साबण लावला आणि पाण्यातनं काढले. बाकी आधीचं सगळं महत्त्वाचं काम त्यांनी करून घेतलं भांड्याचं. मग ह्याला काय म्हणायचं, प्रेम आहे म्हणायचं का नाही म्हणायचं? याला प्रेम नाही म्हणायचं, याला जबाबदारी म्हणायची. आणि ती जबाबदारीची जाणीव, हां आणा की, ही जबाबदारीची जाणीव एकमेकांना असली की मग ॲडजस्टमेंट करत जातो माणूस. आणि आयुष्यात ॲडजस्टमेंट करण्याची वृत्ती संपली की संसार संपला, मग संसार राहत नाही. म्हणजे प्रेमाने संसार होत नाहीत, तर ॲडजस्टमेंटने संसार होत असतात. बरं का? असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला तुम्ही जरूर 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 सांगा. आणि आता माझे कपडे होत आलेले आहेत दोन बादल्यामध्ये. एका बादलीत बुचक कळले, दुसरे ह्या बादलीत बुचक कळले, पिळले आणि वाळत घातले. आता आज गडबडीच आहे ना, तिनं उशिराने सांगितलं, मग उद्या कदाचित मी बघू काय करायचं. आज तिनं उशिरा सांगितल्यामुळे कसं झालं, कपडे तर धुणं भाग होतं, पण ते कसे तरी आपले बका धुवून काढले, भांडी छान झाली, पण कपडे पण मस्तच झाले ना, कुठं वाईट झाले कपडे. फक्त काय खसा खसा साबण लावून घासले नाही, पण ठीक आहे. मी हेही काम एन्जॉय केलं मस्त. कुकरही माझा झालेला आहे. आता पुढचं काम, चला अच्छा बाय. आता हे जे पाणी आहे या पाण्याने आता फरशी पुसायची. वा वा, आजच मला आणि डाय लावायची बुद्धी सुचावी, काय करावे. त्या बायका तासाभरात काम करून जाणार, मी एक तास झाली एकच काम करायला लागले, कसं व्हायचं. पण आज एकही डास नाही आता घरात, सगळे डास पळवले. बसतात कोपऱ्यात जाऊन, डास जातात कोपऱ्यात जाऊन, बसतात कोपऱ्यात जाऊन. पाय घसरतील, असू दे, पंखा राहू दे, पाय घसरतील, 2 मिनिटं थांबा, पाय घसरतील, पाय उठतील, थांबा थांबा. काय धूळ रोज ती करत असून सुद्धा किती धूळ येते. चला आवरलं सगळं आता.